इथे बसणं हे ह्या जन्मातलंच नव्हे, मागच्या जन्मातलंही नव्हे, ते बहुसुकृतांच्या गाठी तेने झाल्या संत भेटी. तुम्ही इथे आहात कारण जे तुमचे प्रारब्ध आहेत ते शुद्ध आहे. कारण गुरु हे एका जन्मासाठी तुमच्याकडे येत नाही. कारण गुरु हे तुमच्या या एका जन्मासाठी येत नाही. बहुजन्माचा सोयरा तो तुमच्या प्रत्येक जन्मामध्ये विविध रूपामध्ये तुमच्यासोबत असतो. म्हणून तर शिवदास माऊली म्हणतात, वारंवार तुम्हा मागणेची एक वियोगाचे सदा सर्व काळ स्वात्म सुख देई हृदयी तो होई प्रकट माझे. कारण ते तुमच्या हृदयामध्ये त्यांचा निवास आहे आणि ते अखंडित आहे आणि त्याचं स्मरण करण्यासाठी तुम्ही येथे येता, तुमची उपस्थिती येथे गाजवता. तुम्ही सर्व भक्तवृंद इथे येऊन या भक्तिस्थळाची जी शोभा आहे, हा जो कार्यक्रम आहे, याला सफल बनवण्यामध्ये तुमचा हातभार फार मोठा असतो. आणि म्हणून आणखी म्हणून राष्ट्रसंत राष्ट्रसंत जी माऊली आहेत त्यांच्या ऊर्जेचे स्रोत ही तुम्ही आहे. आणि म्हणून प्रारब्ध ही फार महत्वाची गोष्ट, कारण प्रारब्ध कोणत्या वेळी कोणत्या दिशेने कोणत्या प्रकारे कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दुःख देण्यासाठी व तुम्हाला सुख देण्यासाठी केव्हा येतात याचा अंदाज लावू देत नाही, याचा कधीही अंदाज दिला नाही जात.
मध्ये कुणाला येऊ देऊ नको सांगताना एवढं प्रवचन खाली.
म्हणताना की जर तुम्ही एक धोंडा दुसऱ्यांना फेकाल तर ते धोंडा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठेतरी लागणार आहे. आणि म्हणूनच रामकृष्ण परमहंस यांची ख्याती तर सर्वांना माहीतच आहे. फार तपस्वी पुरुष होते. स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद सारखे तेजोघन असे शिष्य होते, पण तरी त्यांना एक रोग होता. कोणता?
त्यांना कॅन्सर होता. एवढे महान तेजस्वी पुरुष असून सुद्धा त्यांना त्यांचे प्रारब्ध फेडावे. म्हणून कधीही जे आपले कर्म असतात जे मोक्षाचे चार द्वार आहेत त्यामध्ये एक कर्म आहे भक्ती आहे. म्हणून ज्या प्रकारे तुमचे कर्म आहेत ज्या प्रकारची तुमची मती आहे तुमच्या मतीला शुद्ध करण्यासाठी तुमच्या कर्माला तुमच्या अंतःकरणाला भक्तीने भरवण्यासाठी ज्ञानाचा साठा देण्यासाठी सदैव सदैव भगवान शंकराला याचं कुतूहल असत की माझ्या भक्तांचं समाधान कोणत्या रीतीने होईल? तर ते साधन काय आहे? तर ती पार्वती आहे. म्हणून परमरहस्यामध्ये बघा शिवगौरीचा संवाद आहे. तुम्हाला असं वाटतं का की माता पार्वतीकडे ज्ञान नाही? माता पार्वती तर माता पार्वती म्हणजेच सरस्वती आहे. जी विद्याची देवता आहे. पण एवढं असून सुद्धा देवी पार्वतीने शंकराला प्रश्न का विचारावे? याचं कधी तुम्ही चिंतन केलं का? देवीला सगळं माहीत आहे. सगळं ब्रह्मज्ञानाचा साठा तर देवीमध्ये आहे. पण तरी देवी शंकराला प्रश्न विचार याचं तुम्ही कधी चिंतन केलं का? कोणीही? हो तर म्हणा नाही तर म्हणा. शंकराचार्यांनी याचं उत्तर दिलेलं आहे. आत्मा त्वम गिरिजामती सहचरा प्राण शरीरम ग्रहम. काय आणखीन एकदा ऐका. आत्मा त्वम गिरिजामती सहचरा प्राण शरीरम ग्रहम.
म्हणजे देवी पार्वती ही तुमची मती आहे तुमची बुद्धी आहे म्हणजेच तुम्ही आहे. एका भक्ताच्या निर एका भक्ताच्या एका ज्ञानी व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होणारी जी कुशंका आहे जे प्रश्न आहे जी जिज्ञासा आहे तर त्याचं समाधान करण्यासाठी देवी पार्वती प्रश्न विचारते. कुणाला? भगवान शंकर. आणि त्याचं उत्तर ही समाधानपूर्वकच आहे. भगवान शंकराचं.